जी सहावी सातवी मागणी की मराठा आरक्षणासाठी जे आमच्या बांधवांनी बलिदानं दिलेत त्यांच्या नोकऱ्या आणि आर्थिक निधी आणखीन दिलेले नाहीत, कारण आमचं कुटुंब उघड्यावर पडलेत. यांच्या भावनेशी मुख्यमंत्र्यांनी खेळायला नाही पाहिजे, कारण शेवटी बारीक बारीक लेकरं सांभाळायचे कसे? करता पुरुष घरात गेल्याच्या नंतर ज्याचे त्याचे हाल ज्याला त्याला माहीत असते, हे मुख्यमंत्र्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला आज आम्ही प्रेमानं सांगतोय, तुम्ही ही प्रेमाची विनंती लक्षात घ्या फडणवीस साहेब. पुन्हा पुन्हा आडमुठं समजू नका, तुम्ही वाकड्यात घुसता म्हणून मी बोलतो. तुम्ही जर समाजाशी सभ्य वागायला लागलात, समाजाने मागितलंय जे सत्य ते जर द्यायला लागलात तर ह्यो समाज डोक्यावर घेईन म्हणतोय तुम्हाला. ना हा शब्द आहे माझा. महंतांच्या समक्ष आज इथं शेकडो महंत बसलेत की यांच्याच हातावरती, यांच्याच ज्ञानावरती, यांच्याच संस्कारावरती आमचं राज्य चालतंय. हाच तो वारकरी संप्रदाय. यांच्या समक्ष शब्द देतो, आमचं कायद्यात बसणारं, संविधानात बसणारं तुम्ही आरक्षण द्या, आड्यात घुसू नका. असून का देत नाहीत तर याच्यात नाराजी तुमच्याविषयी मुद्दाम जास्त पसरायला लागली, कारण तुम्ही असून देत नाहीत याचा अर्थ मराठे आडमुठे नाहीत तर Devendra Fadnavis साहेब मुद्दाम आडमुठे भूमिका घ्यायला लागलेत. त्याचं कारण जोडून सांगतो, परवा वीस एकवीस तारखेला न बसणाऱ्या जाती एकोणतीस जाती ओबीसी आरक्षणात फडणवीस साहेबांनी घातल्या, न बसणाऱ्या. मग याला म्हणतात मराठ्याला खुन्नस देणं. तुमच्या समोर तुम्हाला अशी वागणूक दिलं, तुम्ही एखादी मागणी करणं आता या मंडपमध्ये, आणि मी तुमच्या समोर तुम्ही एक मागणी केली आणि मी खुनशीनं दुसरंच बोललोय, तुमच्या मन दुखत असते. मागणी आमची, रात्रंदिवस जीव जाळतोय समाज, करोडो समाज रस्त्यावर, आणि तुम्ही एकोणतीस जाती आरक्षणात घालता आणि मराठ्याला देत नाही, याचा अर्थ होतो हे खुन्नस मी नाही देत मराठ्याला. तुमच्या नाकावर टिचून मी एकोणतीस जाती आरक्षणात घातल्या, नाही देत मराठ्याला, याचा अर्थ हे होतोय. आणि मग ही भूमिका आता मान्य नाही. आजचे दिवसच तुम्हाला प्रेमानं विनंती करून सांगतो, आणखीन आज आणि उद्याचा दिवस तुमच्या हातात आहे. आम्हाला मुंबईला यायचं नाही, आम्हाला काय करायचं मुंबईला आरक्षणाची अंमलबजावणी केल्यावर? आम्हाला काय काय गरज काय पडली मुंबईला जायची? गरज नाही आम्हाला. तुम्ही आमचे मागण्या येतात त्या देऊन टाका. इथं बसलेला सगळा वारकरी संप्रदायाचा महंत बसलेत, मला प्रामाणिकपणानं सांगा, तुमची जर गावात एखाद्या बांधवाची जमीन सात बाऱ्यासह आहे तर तुम्ही कसं काय देणार नाहीत? मग आडमुठं कोण? म्हणून आज आणि उद्या हातात आहे. आणखीनही फडणवीस साहेबाला संधी आहे, संधीचं सोनं करा उलट. तुम्ही तुम्हाला वाटतं ओबीसी तुमचे तर मराठे तुमचे होतील, आम्हाला काय घेणं पडलंय राजकारणाचं? पण तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला शेवटचं सांगतो, मी सरकार सुद्धा उलटून टाकू शकतो. तुम्हाला वाटून काय आहे काय नाही, मी माझ्या समाजाच्या लेकराचं रडणं बघितलं, वेदना बघितल्यात, माझ्या जातीचे हाल मी बघितले, मी सोडित नसतो. मग मी जर एकदा दहा दहा वाजता सत्तावीस ला अंतरवाली सोडली तर मी मंत्र्या फंत्र्याचं कोणाचंच ऐकत नसतो मग. कारण मराठ्यांना सांगतो आणि महंताला विशेष करून सांगतो, तुमच्या हातावरती आमचं राज्य आहे, तुमच्या विचारावर आमचं राज्य आहे, वारकरी संप्रदायाचे आम्ही भक्त आहेत. मी आडमुठा नाहीये, मी माझ्या लेकरासाठी झुंजतोय गरीबाच्या, आणि ते जर आडमुठापणा करत असलेत तर दोष कुणाला द्यायचा ते तुम्ही ठरवा. तुम्हाला मुद्दाम बोलवलंय, दोष कुणाला द्यायचा, मला का माझ्या समाजाला का सरकारला? मागणी आजची नाही, ते पण तुमच्या कानावरती टाकून ठेवतो आणि फडणवीस साहेब तुम्हालाही सांगतो आणि मुंबईकरांसाठी सुद्धा सांगतो. तारीख डिक्लेअर केलेली याच पत्रकार बांधवाच्या समक्ष केलेली चार महिन्यापूर्वी. चार महिन्यात काय हालचाली केल्या? काहीच नाही. मग आडमुठं कोण? माझा असून माझ्या मराठ्यांच्या पोरं मेलेले मी कसं काय बघायचे? मी कोणता क्षेत्रीय मराठा आहे? मग लेकराच्या धडाधड इथं मुर्दे पडायला लागलेत, सरकार पाडायला लागलंय, मग मी कसं काय शांत बसणार? म्हणून ही चार महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केलेली आपण. आता ते झाले चार महिने, याच्यातलं आतलं पुन्हा एकदा सांगतो. दोन महिन्यापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला मी फोन केले, त्याच्यात दोन उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब सुद्धा. मी कधीच फडणवीस साहेबाला दोन वर्षात बोललो नाही, स्वतःहून म्हणतो, त्यांचे लोक आले असते फोन घेऊन, मी स्वतःहून मी स्वतः दोन महिन्यापूर्वी फोन लावला. हे मुंबईकराला माहीत पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला माहीत पाहिजे. मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही आंतरवाली या, काडी सुद्धा पायाखाली वाजणार नाही, कुणी आईला सुद्धा म्हणणार नाही, कारण खानदानी मराठीत आम्ही सन्मानानं बोलावल्यावर अपमान करून वापस पाठवणारी जात आमची नाही. तुम्ही आंतरवालीला या, मला गरीब मराठ्यांचं घराणं वेदना व्यथा तुमच्याजवळ आरक्षणाच्या मांडायच्या. दोन महिन्यापूर्वी हे त्यांना सांगितलं. सव्वीस तारखेला ऑगस्टच्या आत तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, या विषयावर आम्हाला तुमच्याशी प्रत्यक्ष बोलायचं. पुन्हा म्हणू नका चर्चेला बसत नाहीत, बोलत नाहीत, पुन्हा गैरसमज समाजात पसरितान. म्हणून मी त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.